ओम गण गणपतये नमः. भक्ती रंग साँग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज तुम्हाला संकष्टी चतुर्थी विशेष आपल्या लाडक्या गणरायांचे बाप्पाचे अप्रतिम असे सुंदर भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. तुला खांद्यावर घेईना, तुला फुलांनी सजवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला फुलांनी सजवीना, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीना, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला फुलांनी सजवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला फुलांनी सजवीना, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीना, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीना, तुला घालीन मी स्नान, पिवळा पीतांबर नेसवीन, नवरत्नाचा मुकुट तुझ्या डोक्यावर चढवीन, तुला घालीन मी स्नान, पिवळा पीतांबर नेसवीन, नवरत्नाचा मुकुट तुझ्या डोक्यावर चढवीन, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन, लाडू पेढे मोदक पक्वानाने भरले ताट, धूप दीप लावून आरती करीन आनंदानात, लाडू पेढे मोदक पंक पावाने भरले ताट, धूप दीप लावूनी आरती करीन आनंदान, दुर्वा फुले मी वाहीन तुझा गजर करीन, दुर्वा फुले मी वाहीन तुझा गजर करीन, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला फुलाने सजवीन. गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन. हा केसरी गणपती प्रसन्न मला झाला, या शुभ समयाला मनी आनंद झाला. हा केसरी गणपती मला प्रसन्न झाला, या शुभ समयाला मनी आनंद झाला. दास लोडे चरणावर गुणी तुझे मी गाईन. दास लोडे चरणावर गुण तुझे मी गाईन. गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलाने सजवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलाने सजवीन. गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात फिरवीन. हे गणराया करीते वंदन, हे गणराया करीते वंदन, तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया करीते वंदन, हे गणराया करीते वंदन, तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. देवाधीशा तुझला नमितो, तूच संकटी मज तारितो. देवाधीशा तुझला नमितो, तूच संकटी मज तारितो. शिवनंदन तू दुःख हरता, शिवनंदन तू दुःख हरता, वंदितो चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला.
हे गणराया करीते वंदन, हे गणराया करीते वंदन, तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया प्रार्थना तुझला, साह्य करिया मम कार्याला. हे गणराया प्रार्थना तुझला, साय करिया मम कार्याला. गजवंदन तू सुख करता, गजवंदन तू सुख करता, पावी तू सज्जनाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया करीते वंदन, हे गणराया करीते वंदन, तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. मी अज्ञानी ज्ञान तू देई, भक्तजनाला पदरी तू घेई. मी अज्ञानी ज्ञान तू देई, भक्तजनाला पदरी तू घेई. तुझ्या भजनात गाती कवना, तुझ्या भजनात गाती कवना, सुख तू वचनाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया करीते वंदन, हे गणराया करीते वंदन, तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया करीते वंदन, हे गणराया करीते वंदन, तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. धन्यवाद.